ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. अज्ञानी मनुष्याचे दृष्टांताने चित्रण. ओव्या आहे तीनशे पंच्याऐंशी ते तीनशे चौऱ्याण्णव. ज्ञानदेव अज्ञानी मनुष्याचे दृष्टांताने वर्णन करत आहेत. म्हणून उमपा आत्मयाते देहाची वरी मविजे येथे, विचित्र काही रात्री दिवसाते डुडुळ न करी.
म्हणून असल्या समजुतीच्या माणसाने अपरिमित आत्म्याला देहानेच मोजावे. म्हणजे देशकाल वस्तू परिच्छेद रहित आत्म्याला परिच्छिन्न अशा साडेतीन हाताच्या देहाने मर्यादित करावे, यात नवल ते काय? घुबड दिवसाला धडधडीत रात्र मानित नाही का?
पै जेणे आकाशीचा काही सत्य सूर्यू देखिला नाही, तो थिल्लरीचे बिंब काही मानू न लाहे.
ज्याने आकाशातील खरा सूर्य केव्हाच पाहिला नाही तो डबक्यात पडलेले सूर्याचे प्रतिबिंब हाच खरा सूर्य म्हणून मानणार नाही का?
थिल्लराचे नि झालेपणे सूर्यासी आणि होणे, त्याच्या नाशी नाशणे कंपे कंपू.
तो प्रतिबिंबच खरा सूर्य मानून मग डबक्याच्या उत्पत्तीने सूर्याला उत्पत्ती मानतो, त्या डबक्याच्या नाशाने सूर्याला नाश मानतो व डबक्यातील पाण्याच्या हालचालीने सूर्य कापतो आहे असे मानतो.
आणि निद्रिस्ता चेवो नये तव स्वप्न साच होल आहे, रज्जू नेणता सापा बिहे विस्मो कवण.
अरे अर्जुना, झोपलेला पुरुष जेथपर्यंत जागा झाला नाही तेथपर्यंत स्वप्न सत्य मानले जाणे शक्य आहे. म्हणजे एखादा मनुष्य ही दोरी आहे असे न जाणून त्या दोरीला साप असे समजून भ्याला तर आश्चर्य ते कोणते?
जव कवळ आणि डोळा तव चंद्रू देखावा की पिवळा, काय मृगी ही मृगजळा भाळावे नाही.
डोळ्यामध्ये जेथपर्यंत काविळीचा विकार आहे तेथपर्यंत चंद्र पिवळा असा दिसणार. मृगजळाला पाहून हरिणांनी मोहित होऊ नये का?
तैसा शास्त्रगुरूचे नावे जो वाराही टेको नेदी सिवे, केवळ मोढ्याचे निची जीवे जिया लाजो.
त्याप्रमाणे जो शास्त्रांच्या व गुरुच्या नावाने त्यांच्याकडून आलेला वाराही आपल्या गावाच्या शिवेवर टेकू देत नाही, म्हणजे शास्त्र व गुरु यांना यांना जो मुळीच मानत नाही व जो केवळ मूर्खपणाच्याच जीवित्वाने जगलेला आहे.
देह तेने देहात्मदृष्टीमुळे आत्मया घापे देहाचे जाळे, जैसा आभ्राचा वेगू कोल्हे चंद्रीमाने.
जसा ढगांचा वेग कोल्हा चंद्राच्या ठिकाणी मानतो, म्हणजे ढग पळत असताना चंद्र पळतो असे मानतो, तसा देहालाच तो आत्मा मानित असल्यामुळे त्याच्याकडून आत्म्याला देहाच्या जाळ्यात घातले जाते, म्हणजे तो आत्म्याच्या ठिकाणी देहाचे धर्म पाहतो.
मग तया मानणयासाठी देह बंदिशाळे किरीटी, कर्माच्या वज्रगाठी कळा सेतू.
अर्जुना, मग तो जीव त्या मानण्याने देहरूपी तुरुंगात कर्माच्या पक्क्या गाठीने जखडला जातो.
पाहेपाबद्ध भावना दृढा, नळियेवरी तो बापुडा, काय मोकळे याही पायाचा चवडा, न ठकेची पुसा.
पहा की नळीवरील तो बापुडा राघू, त्याचे पंजे मोकळे असताही आपण बांधले गेलो आहोत या दृढ भावनेने फसत नाही का? म्हणजे आपण खरोखरच बांधले गेलो आहोत असे त्यास वाटत नाही का?
म्हणून निर्मळे आत्मस्वरूपी, जो प्रकृतीचे केले आरोपी, तो कल्पकोडीच्या मापी मवीची कर्मे.
म्हणून निर्मळ आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जो प्रकृतीने केलेल्या कर्माचा आरोप करतो तो कोट्यावधी कालापर्यंत कर्मातच गुंडाळलेला राहतो.
अज्ञानी मनुष्य आत्म्याचे अलिप्तत्व जाणत नाही. तो देहालाच आत्मा समजतो व देहाच्या सुखदुःखाने सुखी अथवा दुःखी होतो. देहालाच मी मानून सर्व कर्मांचे कर्तेपण स्वतःकडे घेतो. मी सर्व कर्मातीत आत्मा आहे, कर्माला प्रकट करणारा आहे, हे त्याला ऐकूनही घ्यायचं नसतं. ज्ञानदेव त्याची तुलना घुबडाशी करतात. घुबड रात्रीला दिवस व दिवसाला रात्र समजते आणि व्यवहार करते. आपले भक्ष्य शोधण्यास ते रात्रीच बाहेर पडते. त्या घुबडाप्रमाणे अज्ञानी मनुष्य आत्म्याला देह व अनात्म्याला आत्मा समजून व्यवहार करत असतो. अमर्याद अशा आत्म्याला तो देहात मर्यादित करून टाकतो. आकाशातील खरा सूर्य ज्याला माहीत नाही, ज्याने तो कधीच पाहिलेला नाही, तो डबक्यात पडलेल्या सूर्याच्या प्रतिबिंबालाच सूर्य समजतो. त्या डबक्यातल्या पाण्यावर लाटा उठल्या व पाणी कंप पाहू लागले की सूर्यच कंप पावत आहे असं मानतो. डबक्यातील पाणी आटलं की सूर्याचे प्रतिबिंबही नाहीसे होते, त्यामुळे तो सूर्यही नाहीसा झाला असं मानतो. तशी अज्ञानी मनुष्याची स्थिती असते. जोपर्यंत झोपेचा अंमल असतो तोपर्यंत स्वप्न खरे वाटते. स्वप्न खोटे आहे हे कळण्यासाठी झोप नाहीशी होऊन जागृती आली पाहिजे. अज्ञानी मनुष्याला ज्ञानाची जागृती येतच नाही. तो स्वप्नासारखे दिसणारे आभासी जग हे खरे आहे असे मानूनच चालतो. दोरीचे जोपर्यंत खरे स्वरूप कळत नाही तोपर्यंत तिच्यावर सर्पाचा आभास होत राहतो. मग सर्प खरा आहे असं वाटलं की भीती वगैरे परिणाम दृगोचर होऊ लागतात. कावीळ झालेल्या माणसाला स्वच्छ पांढरा चंद्र पिवळा दिसतो.
किंवा मृगजळाला हरिणे खरंच पाणी समजतात, किंवा आकाशात मेघ वेगाने जात असलेले पाहून चंद्रच वेगाने जात आहे असे कोले मानतात. त्याप्रमाणेच अज्ञानी लोक देहालाच आत्मा समजतात. शास्त्र वा गुरु यांचा वाराही तो आपल्या सीमेपर्यंत येऊ देत नाही. त्याची देहात्मबुद्धी दृढ झालेली असते. असे मूर्ख अज्ञानी लोक आत्म्याला देहाच्या जाळ्यात बांधून टाकतात, स्वतःला जीव समजतात व ते देहरूपी तुरुंगात जखडले जातात. ज्ञानदेव पुन्हा एकदा मागच्या सहाव्या अध्यायात दिलेला पोपटाचा दृष्टांत देत आहेत. फिरणारी नळी पायात घट्ट पकडल्यामुळं तो पोपटही गरगर फिरू लागतो व पडून मृत्यू येईल या भीतीनं ती नळी अधिकाधिक घट्ट पकडून ठेवतो. वास्तविक त्या नळीवरून उडून जाणे त्याच्या हातात असते, त्याला कोणी त्या नळीला बांधून ठेवलेले नसतं, पण आपण बद्ध आहोत अशी त्याची दृढ समजूत झालेली असते, म्हणून तो ती नळी पायाने घट्ट पकडून ठेवतो. तसा अज्ञानी मनुष्य आत्मस्वरूपाच्या ठिकाणी प्रकृतीने केलेल्या कर्मांचा आरोप करतो व कोट्यावधी कल्पांपर्यंत कर्मांची मोजणी करत राहतो. एकूण मर्यादित अशा देहाशी तादात्म्य करून जीव देहाकडून होणाऱ्या कर्माचे कर्तृत्व स्वतःकडे घेतो व अनंत कालापर्यंत जन्म मृत्यूच्या फेऱ्यात अडकतो. मग असे कर्मबंधात अडकावे लागू नये म्हणून काय केले पाहिजे ते ज्ञानदेव पुढे सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.